Majha Solapur news channel.
नाही, माझी वैयक्तिक भूमिका अशी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, पण ते ओबीसी ओबीसी मधून देता कामा नये. जे कुणबी आहेत
कुणबीच्या नोंदी सापडल्यामुळे ऑटोमॅटिक ते द्यावंच लागेल ना कुणबी.
नाही, ठीक आहे ना, जे कुणबी आहेत त्यांना मिळणारच आहे ना, ते कुणबी आहेत त्यांना मिळणार आहे ते, आणि कुणब्याच्या सगळ्या सोयऱ्यांना देणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
आता जी
त्यांचं
नाही, पण ओबीसीची
आता जी लढाई चालू आहे ती
आता जो ठराव केलेला आहे की सलग सर्व मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी होती. कुणबी आहे त्यांना ऑलरेडी आरक्षण आहेच, त्यांचं रेकॉर्डला कुणबी. आता विदर्भामध्ये मराठा कुणबी असं म्हणतात, कोकणामध्ये मराठा कुणबी म्हणतात, पण त्यांचं रेकॉर्डला कुणबी असल्यामुळं ॲटोमॅटिकली तो कुणबी समाज ओबीसीमध्ये आहे. पण आता मराठा
नाही, पण त्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला ओबीसी मधूनच पाहिजे, ओबीसी मधूनच पाहिजे.
आजपर्यंत आजपर्यंत पश्चिम महाराष्ट्र.
नाही ना, ओबीसी मधून मिळणार नाही ना, ओबीसी मधून
का मिळू शकत नाही? ते म्हणतायत की आम्हाला मिळालं पाहिजे, आम्हाला संविधानिक.
हा नाही मिळालं पाहिजे तर नाही मिळणार ना त्याचं. त्यांचं म्हणणं आहे, पण ओबीसी मधून यासाठी मिळणार नाही की मराठा समाज एकटा नाही. आता आमच्या केंद्राच्या आमच्या मंत्रालयाचा विषय आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाकायचं ठरवलं तर सगळ्या देशामध्ये सगळे क्षत्रिय आहे, त्या लोकांना त्यामध्ये टाकावं लागेल. त्यामुळे जाट समाजाने आंदोलन केलेलं आहे, त्यानंतर आपल्या राजपूत समाजाचं आंदोलन झालेलं आहे. तर अडचण तिथं ही आहे की म्हणून त्यासाठी वेगळी कॅटेगरी करण्याच्या संबंधात विचार होऊ शकतो. मी जे सांगितलं की ओबीसीची वेगळी कॅटेगरी जी आहे क्षत्रिय कम्युनिटीसाठी देशभरामधल्या वेगळी, तामिळनाडूमध्ये जसं केलेलं आहे तसं ओबीसी म्हणून त्या यादीमध्ये त्यांच्या न टाकता त्यांना ओबीसीमधून ट्रीट करून त्यांना आरक्षण देण्याचा विचार होऊ शकतो. तर त्याच्यावर आपल्याला प्रयत्न करायला हरकत नाही. आणि जरांगे पाटील यांचं म्हणणं बरोबर आहे की ते कोर्टात गेलं की ते टिकत नाही आहे, पण राज्याला तो अधिकार आहे, राज्याने आता हा निर्णय घेतलेला आहे. आणि दहा टक्के आरक्षण मराठा समाज म्हणजे ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच मिळणार आहे. ते कोर्टाला पटवून देणं आवश्यक आहे की जमीनदार आणि उद्योगपती मोठ्या मराठ्यांना ते मिळणार नाही आहे. जसं ओबीसीचं आरक्षण आहे ते सगळ्यांना नाही आहे. ओबीसीचं आरक्षण आहे ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबालाच आरक्षण आहे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये. तर मराठा समाजाला आरक्षण देत असताना हाच क्रायटेरिया लागणार आहे, फक्त एस सी एस टीला तो क्रिमिनलची पद्धत नाही आहे. तर मराठा आणि यांचा आग्रह आहे तो बरोबर आहे की त्यांना वाटतं की ते कोर्टामध्ये टिकणार नाही, त्यामुळे ओबीसीमधूनच द्या. म्हणून मी सुचवलं होतं की महाराष्ट्रामध्ये ओबीसी कॅटेगरी करावी आणि आमच्याकडे प्रस्ताव आला तर त्याचा आम्ही विचार करू मराठा समाज.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.